नमस्कार मंडळी, tuhi re maza mitva या मालिकेचा येणारा भाग आपण पाहणार आहोत. तर मंडळी, प्रोग्राम हा सुरू होणार असतो म्हणून अर्णव ईश्वरीला पाहण्यासाठी जातो. तेव्हा लावण्या अर्णवला अडवते आणि म्हणते, ए आर तू कुठे जातोयस? एवढा इम्पॉर्टंट इनॉग्रेशन सोडून तू आता बाहेर जाणार आहेस का? तर इकडे ईश्वरी ही गडबडीने रिक्षात येत असते. ती खूप चिंतेमध्ये असते आणि म्हणते की मला पटकन वेळेत पोहोचायला हवं, अर्णव सरांचा प्रश्न आहे. तरी इकडे अर्णव हा इनॉग्रेशन करण्यासाठी तयार होतो. तेव्हा अर्णवच्या हाताला लावण्य हात लावणार की तेवढ्यात तिथे ईश्वरी पोहोचते. तर तेव्हा ईश्वरीला पाहून लावण्याचा राग हा अनावर होतो, पण मात्र अर्णवच्या चेहऱ्यावरती मात्र हसू आलेलं असतं. तर आता समोर येणाऱ्या भागामध्ये काय पाहायला मिळणार आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.